गुलाबराव पाटील साहेब हे जवळपास दोन पंचवार्षिक राहिले आहेत आपल्या ग्रामीण मतदारसंघात. तसेच त्यांना दोनही वेळेस पाणीपुरवठा मंत्रीमधून संधी मिळाली, पण तरीही धरणगावाची जनता ही संतुष्ट नाही पाणीपुरवठ्याविषयी. मी पाहतो आपले व्हिडिओ यूट्यूबमार्फत, कधी जनता बोलते की गढूळ पाणी येतं आहे आणि आले बी तरी पण 7-7, 8-8 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. स्थानिक लेवलचा जर आपला मंत्री असून सुद्धा जर आपल्या गावाला 7-7, 8-8 दिवस पाणी पुरवठा होत आहे, तर जनता एकदम नैराश्याची भावना ठेवून आहे. प्लस गुलाबराव देवकर आप्पांना गावोगावी प्रचार सभेला मी पाहतोय, त्यांना खूपच सहानुभूतीची भावना व्यक्त होत आहे लोकांकडून. 50-50 हजार, 52-52 हजार रुपयाची देणगी लोक देत आहेत.